संत श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर अध्यक्षपदी ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांची निवड. संत निवृत्तीनाथ महाराज हे संत ज्ञानेश्वर महाराज यांचे मोठे बंधू आणि नाथ संप्रदायातील प्रमुख संत होते. त्यांनी संसार त्याग करून वैराग्य स्वीकारले आणि संजीवन समाधी घेतली. त्र्यंबकेश्वर येथे त्यांची समाधी असून वारकरी संप्रदायासाठी एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. संत श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांची सर्वानुमते निवड झाली आहे. यानंतर त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की या पवित्र संस्थेच्या अध्यक्षपदी निवड होणे ही माझ्यासाठी मोठी जबाबदारी आणि संत संप्रदायाची सेवा करण्याची संधी आहे. तसेच माझे सहकारी विश्वस्तांनी जो विश्वास दाखवलाय तो सार्थ करणार असल्याचं ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांनी सांगितलंय. परिवाराचा संत परंपरेशी आणि वारकरी संप्रदायाशी जुना संबंध आहे. ही परंपरा पुढे नेणार असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलंय. संस्थानात वारकरी मंडळीसाठी आवश्यक सोयीसुविधा वाढवण्यावर विशेष भर दिला जाणार असल्याचं ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर म्हणाले. वारकऱ्यांसाठी अन्नछत्र, पाणीपुरवठा आणि स्वच्छता यावर विशेष लक्ष देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. वारकऱ्यांना कोणत्याही अडचणी येऊ नये त्यासाठी नियोजनबद्ध उपाययोजना केल्या जातील. संस्थानाशी संबंधित न्यायालयीन खटल्यात अनेक अडचणी होत्या. मुख्य अडचण म्हणजे तांत्रिक बाबी आणि दस्तऐवजांची कमतरता. मात्र योग्य पुरावे आणि न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून आम्ही सदर दावे संस्थानाच्या बाजूने निकाली काढण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितले. वारकरी आणि भाविकांचा विश्वास कायम राहील यासाठी नियमबद्ध आणि प्रामाणिक प्रणाली राबवणार आहेत असेही त्यांनी सांगितले. संस्थेच्या आर्थिक व्यवस्थापनात पारदर्शकता ही सर्वोच्च प्राधान्याची बाब असेल. सर्व हिशोब ऑनलाईन व डिजिटल पद्धतीने ठेवले जातील. निधीचा वापर केवळ संस्थेच्या विकासासाठीच होईल असे त्यांनी स्पष्ट केले. ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर वारकरी मंडळीमध्ये मोठा उत्साह आहे. वारकऱ्यांना संदेश देताना त्यांनी सांगितले, ही संस्था संतांची आहे, भक्तांची आहे. ती अधिक सुशोभित करून वारकऱ्यांची सेवा करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. सर्व वारकरी बंधू भगिनींनी एकत्र येऊन या सेवेत सहभागी होण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. संस्थेच्या अध्यक्षपदाचा जबाबदारी सोबतच वकिली व्यवसाय सांभाळण्याच्या प्रश्नावर ॲडव्होकेट घोटेकर म्हणाले, समर्पण आणि नियोजनाच्या जोरावर दोन्ही जबाबदाऱ्या मी पार पाडणार आहे. संस्थेच्या सेवेसाठी वेळेच व्यवस्थापन करताना कोणतीही तडजोड केली जाणार नाही. यावेळी ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
या निवडीबाबत आपली प्रथम भावना काय होती?
दिनांक 25/3/2025 रोजी संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांची विशेष सभा झाली. त्या सभेचं औचित्य असं होते की विद्यमान अध्यक्ष हबप कांचनताई जगताप यांनी त्यांचा राजीनामा सादर केलेला होता. त्या राजीनाम्यावर विचारविनिमय करून निर्णय घ्यावायचा होता. त्या बैठकीमध्ये संपूर्ण विश्वस्त मंडळाने माजी संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या अध्यक्षपदी एकमताने निवड केलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या समस्त विश्वस्त मंडळाचे खूप खूप धन्यवाद देतो.
आपला संत संप्रदायाशी आणि वारकरी परंपरेशी असलेला कौटुंबिक संबंध याबद्दल काय सांगाल?
मी माझं मूळ गाव खेडलेंगे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक हे आहे. माझे गाव हे वारकरी संप्रदायाचे आहे. निफाड तालुक्यातील पंढरपूर असं माझ्या गावाचा नामोल्लेख होतो. तुकाराम बाबा खेडलेकर हे वारकरी संप्रदायातलं फार मोठं नाव आहे. त्या तुकाराम बाबा खेडलेकर यांची जी वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे, म्हणजे तुकाराम बाबा, त्यांच्यानंतर माऊली कदम बाबा, गोविंद बाबा, काशीनाथ बाबा यांच्या परंपरेत मी वाढलेलो आहे आणि या वारकरी संप्रदायाच्या गावातूनच माझं शिक्षण सगळं काही संस्कार झाले आणि त्याच संस्कारातून मला या वारकरी संप्रदायाबद्दल अस्मिता निर्माण झालेली आहे.
संस्थानात वारकऱ्यांच्या सोयीसुविधा वाढण्यासाठी आपण कोणते पाऊल उचलणार आहात?
संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे 3 प्रमुख सोहळे आहेत: ओटीची वारी, पौषवारी आणि आषाढी वारी. आषाढी वारी हा सर्वात मोठा सोहळा आहे. या आषाढी वारीसाठी लाखो भाविक या पालखी सोहळ्यात येतात. त्या पालखी सोहळ्यामध्ये ऊन आणि ऊन पाऊस या सगळं मिक्स या वातावरणामध्ये ते सोहळा जातो. तर त्या वातावरणामध्ये वारकऱ्यांना उन्हाचा पावसाचा बराच त्रास होतो. त्यामध्ये शासनाकडून बऱ्याचशा ज्या देहू आळंदी या पालखी सोहळ्यांच्या पार्श्वभूमीवर नाशिकची जी आपली त्र्यंबकेश्वरची जी वारी आहे, पालखी सोहळा आहे, हा महाराष्ट्रातील 3 नंबरचा पालखी सोहळा आहे. शासनाने आम्हाला त्यासाठी जास्तीत जास्त निधी द्यावा. शासनाने वारकऱ्यांसाठी ज्या आवश्यक बेसिक सुविधा आहे, म्हणजे समजा पाणी असेल किंवा टॉयलेट्स असतील, आरोग्य असेल, निवारा असेल, या सुविधा द्यावा, यावर आम्ही भर देणार आहे. मागील वर्षी पण आम्ही पाठपुरावा केला, यावर्षी पण आम्ही शासनाकडे पाठपुरावा करून वारकऱ्यांसाठी त्या सुखसुविधा मिळण्यासाठी प्रयत्नरत राहणार आहोत.
संस्थानाचा न्यायालयीन खटला आपण मोफत चालवत आहात. या खटल्यात प्रमुख अडचणी काय होत्या आणि त्या आपण कशा सोडवल्या?
संस्थांचे आज 3 ते 4 असे खटले चालू आहे. यामध्ये संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानचे पश्चिम बाजूने एक जागा आहे. त्या जागेचे जे या संत निवृत्तीनाथ संस्थानचे जे पुजारी आहे गोसावी कुटुंबीय आणि निवृत्तीनाथ महाराज संस्थान यांच्या दरम्यानचा मुरलीधर पाटील अध्यक्ष असल्यापासूनचा हा जमिनीचा वाद आहे. त्यामध्ये संस्थांचा त्याच्यामध्ये दावा आहे की ही जागा संस्थांचीच आहे, त्याबाबतचे कागदोपत्री पुरावे आहेत, देवस्थान जमिनीचे पुरावे आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्या जागेवरती देवस्थानचं नाव कमी होऊन पुजारी कुटुंबियांचं नाव लागलेलं आहे, गोसावी कुटुंबियांचं. असा तो लढा आहे आणि तो लढा पूर्वीपासून चालत आहे, तो मी लढत आहे आणि यात मला 100% यश येईल याची मला खात्री आहे आणि ती जागा मी देवस्थानला मिळवून देईल यासाठी प्रयत्न आहे, होतो आणि राहील.
दानपेटी संदर्भात देखील काही प्रलंबित प्रश्न होते, ते सोडवण्यासाठी देखील आपण प्रयत्न केले, उपाययोजना केल्या, तो सोडवला, त्याबद्दल काय सांगाल?
संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांची जी घटना आहे त्यामध्ये जे संस्थांचे जे उत्पन्न येतं दानपेटीद्वारे त्यातील 40% उत्पन्न हे पुजारी कुटुंबियांना जातं, 60% निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांना मिळते. आता मी जेव्हापासून आम्ही या विश्वस्त मंडळाचा चार्ज घेतलेला आहे, आम्ही कारभार पाहत आहोत, तेव्हापासून या 60% उत्पन्नातून निवृत्तीनाथ ट्रस्टला संपूर्ण खर्च, सोहळे, कर्मचारी पगार, मेंटेनन्स, लाईट बिल, घरपट्टी हे सर्व खर्च करावा लागतो. आणि तो जर आम्ही ही जी घटना दुरुस्ती झाली तेव्हापासून जर बघितलं तर संस्थांचा झालेला खर्च हा उत्पन्नापेक्षा जास्त आहे. आणि याबाबत नाशिक जिल्ह्यातील तमाम वारकऱ्यांनी माननीय धर्मादाय आयुक्त यांच्याकडे पिटिशन फाईल केलेले आहे. त्या पिटिशनमध्ये त्यांनी वारकऱ्यांनी स्वतःहून त्या जी काही अन्यायकारक अशी जी घटना झालेली आहे ती दुरुस्ती करून मागितलेली आहे. आणि एक संस्थांचा विश्वस्त म्हणून, अध्यक्ष म्हणून मला पण असं वाटतं की ही घटना दुरुस्ती व्हावी, कारण जे संस्थांचं उत्पन्नाचं मुख्य साधन आहे त्यातली बहुतांश उत्पन्न हे संस्थांचे पुजारी कुटुंबियांना जातं आणि संस्थांना अत्यल्प उत्पन्न शिल्लक राहतं, खर्च जास्त आहे, उत्पन्न कमी आहे, त्यामुळे ती दुरुस्ती होणे ही सुद्धा आता ही काळाची गरज झालेली आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये 40-60 योग्य होतं, पण आजच्या परिस्थितीमध्ये त्यात दुरुस्ती होणे यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे आणि राहील.
आपली निवड झाल्यानंतर वारकरी मंडळींमध्ये देखील उत्साहाचे वातावरण आहे, त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी वारकरी मंडळींना एवढंच सांगेल की मी जरी वकिली व्यवसायामध्ये असेल, परंतु माझा कुटुंब, माझा जो काही जन्म झालेला आहे वारकरी संप्रदायात वाढलेलो आहे मी, त्यामुळे मी वारकरी संप्रदायाकरता माझ्या ज्ञानाचा असेल, माझ्या वकिलीचा आहे, जेवढा मला उपयोग करून देता येईल तेवढा मी करून देणार आहे. जे काही संत निवृत्तीनाथ संस्थान सुरळीत कारभार चालण्यासाठी, प्रशासन चांगलं चालण्यासाठी किंवा ज्या अडीअडचणी आहेत, न्यायालयीन खटले आहेत, यासाठी मी प्रयत्नशील राहील. संत निवृत्तीनाथ महाराज समाधी ट्रस्ट करिता माझ्याकडून जेवढं करता येईल तेवढं करील. शासन पातळीवरून जे जे काही आपल्याला लाभ घेता येतील त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. शासनाकडून जशा देहूआळंदी ज्या लक्झरी पालखी सोहळे आहेत त्याप्रमाणे आपल्या पण पालखी सोहळ्याला शासनाकडून भरघोस निधी आणण्याचा प्रयत्न राहील. शासनाकडून पाहिजे ती मदत मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करण्याचा माझा प्रयत्न राहील. ही वारकऱ्यांना मी आश्वासन देतो.
आगामी कुंभमेळ्याकरिता शासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत, तसेच वारकरी संप्रदायाकडून कुंभमेळ्याकरता काय नियोजन आपण करणार आहात?
आगामी कुंभमेळ्याचा जो DPCR चालू आहे, जो डेव्हलपमेंट प्लॅन शासनाकडून तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्याकरता नुकतेच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी प्राधिकरण स्थापित करण्याचं पण घोषित केलेलं आहे. तर आमचा हा प्रयत्न आहे की जसं तुम्ही त्र्यंबकराजमध्ये पण मागणी अशी आहे की संत निवृत्तीनाथ महाराज संस्थान किंवा मंदिर हे महाराष्ट्राचं आद्यपीठ आहे, वारकरी संप्रदायाचा तिथं उगम झालेला आहे. अशा परिस्थितीत जेव्हा कुंभमेळा होईल त्यावेळेस महाराष्ट्रातून लाखो भाविक संत निवृत्तीनाथ महाराज मंदिरात दर्शनासाठी येतील, त्या परिसरात शासनाने ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या द्याव्यात. ह्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये निवृत्तीनाथ मंदिर परिसर असेल, निवृत्तीनाथ मंदिर रोड असेल किंवा ब्रह्मगिरी पर्वता बाजू असेल, त्या बाजूला निवृत्तीनाथ संस्थानकरता पाहिजे त्या सुविधा द्याव्यात. आणि जो डेव्हलपमेंट प्लॅन तुम्ही त्र्यंबकराज मंदिराकरता करणार आहे त्याच्याशीच पॅरलल तुम्ही निवृत्तीनाथ मंदिरासाठी पण तेवढाच करावा, अशी आमची शासनाकडे मागणी असेल. आणि वारकरी संप्रदायाबद्दल बोलणार तर वारकरी अखिल भारतीय वारकरी संप्रदाय खालसा हा एक पण खालसा आहे, जो कुंभमेळ्यामध्ये जसे आखाडे असतात त्यांना पण खालसाला पण त्यांना जागा दिली जाते. जसे महंत आपले फरशीवाले बाबा असतील, लवितकर महाराज असतील, त्यांचे पण खालसे आहेत. तर आमची वारकरी संप्रदायाचा जो खालसा आहे त्यासाठी शासनाने मोठी जागा द्यावी आणि ज्या समजा तुम्ही ज्या आखाड्यांना जेवढी मोठी सुविधा राहण्याची सुविधा करून देतात त्याच तुलनेत मोठी सुविधा वारकरींना पण द्यावी. मागील वर्षी सुमारे 20,000 वारकरी या आखाड्याच्या वारकरी खालस्याला भेट देऊन गेले. त्यामुळे यावर्षी जास्तीत जास्त वारकरी येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातून तसेच कर्नाटक, मध्य प्रदेशमधूनही वारकरी येणार आहेत. त्यामुळे शासनाने जो काही सुविधा तुम्ही आखाड्यांना देणार आहेत त्याच्या तुलनेत वारकरी संप्रदायाच्या खालसांना पण ती सुविधा द्यावी, राहण्याची सोय करून द्यावी. बाकी जेवणाची वगैरे इतर सुविधा आहेत त्या वारकरी संप्रदायाच्या खालसांमार्फत देण्यात येते.
ट्रस्टच्या आर्थिक पारदर्शकतेबाबत आपण कोणती भूमिका घेणार आहात?
ट्रस्टच्या आर्थिक पारदर्शकतेबद्दल ज्या आता समजा आम्ही पावती पुस्तक आता लिखित स्वरूपात चाललं आहे तर त्याबद्दल काही शंका कुशंका वारकऱ्यांमध्ये तयार होतात की ही संस्थांचीच पावती आहे की नाही. याकरता आम्ही आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा पावती फाडण्याची तरतूद करण्याचे आमचा विचार आहे आणि ती लवकरच आम्ही सुविधा करणार आहोत. आणि तसेच ऑनलाईन पद्धतीने जे काही दान दिलं जातं, जसं QR code scan असेल, फोनपे असेल, गुगल पे असेल, त्या अन्वये जास्तीत जास्त दान करण्याचे आम्ही वारकऱ्यांना आव्हान करणार आहोत, जेणेकरून जे काही वारकऱ्यांनी दान केलं जाईल ते डायरेक्ट संस्थांच्या खात्यावर जमा होईल, असा आमचा प्रयास आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न, अध्यक्षपदाच्या जबाबदारीसोबतच आपला वकिली व्यवसायाचा समतोल आपण कसा साधणार आहात?
मी म्हणजे आता या अध्यक्षपदाचा कारभार हाता घेतल्यापासूनच मी कामाचं नियोजन करीत आहे. म्हणजे मी जास्तीत जास्त वेळ अध्यक्षपदासाठी देणार आहे. सोमवार ते शुक्रवार शनिवारपर्यंत कोर्टातलं काम आणि इतर वेळेस जो काही शनिवार रविवार असेल किंवा इतर जोही वेळ मिळेल मी जास्तीत जास्त वेळ मी संस्थांना देणार आहे. जास्तीत जास्त वेळ देऊन मी जे काही प्रशासकीय कामं आहे, समजा मी इथं कोर्टामध्ये काम करणार आहे, त्याच पॅरलेलीला आता कुंभमेळ्याच्या बैठका असतील किंवा कलेक्टरची भेट असेल, आयुक्तांची भेट असेल, तहसीलदार प्रांत साहेबांच्या भेटी असतील, प्रशासकीय पातळीवर काम करण्याचा माझा मानस आहे. मी माझ्या कामाला थोडा ब्रेक देऊन जास्तीत जास्त वेळ कसा देता येईल हे मी प्रयत्न करणार आहे. कामं मी ॲडजस्ट करणार आहे.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.